करतोय या ठिकाणी विजय शेळके सर यांना कृपया आपली कविता सादर करायची. Vijay Shelke sir, Vijay Shelke sir.
मी या ठिकाणी विजय शेळके माझ्या कविता संग्रहासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अभि भंडारे सर यांचे प्रास्ताविक लाभलेलं आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पाऊस. हळूच पडला मधीन शिरला सुगंध सुटला चोहीकडे. हळूच शिरला मधीन हळूच पडला मधीन शिरला सुगंध सुटला चोहीकडे. असे कसे रे खेळ तुझे रे क्षणात सरुनी ऊन पडे. असे कसे रे खेळ तुझे रे क्षणात सरुनी ऊन पडे. राजा माझा वाटच पाही, राजा माझा वाटच पाही थेंबामध्ये भिजण्याची. तू तर असली मज्जा घेतो, तू तर असली मज्जा घेतो शेतकऱ्यांच्या घामाची. हातात माती घेऊन रडतो, हातात माती घेऊन रडतो आकाशाकडे पाहून तो. तू एवढा कठोर कसा रे खाली पडून तू जीव घेतो. तू एवढा कठोर कसा रे खाली पडून तू जीव घेतो. तुझ्या आशेवर कर्ज घेतलं, तुझ्या आशेवर कर्ज घेतलं मातीत दाणे रुजवायला. त्यातच सारे रक्त आटले शेतीत पीक पिकवायला. त्यातच सारे रक्त आटले शेतीत पीक पिकवायला. अंगावरची चमडी करपली शेतकऱ्यांचे हाल. अंगावरची चमडी करपली पोट पाटते चिरमडले. पोरं पडली उघऱ्यावरती क्षणात सरुनी ऊन पडे. मनापासून पड रे पाण्या, पाण्याला अर्थ हात घेतोय. मनापासून पड रे पाण्या, पाणी पाणी करून टाक. एकदा तरी तुझी रे काया या जमिनीत तू पुरून टाक. एकदा तरी तुझी रे काया या जमिनीमध्ये पुरून टाक. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी विनंती करतोय श्री स्नेहल देशमुख मॅडम यांना कृपया आपली कविता या ठिकाणी सादर करायची.
सर्व सन्माननीयांना वंदन करते आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या.